आरग तालुका मिरज येथे विश्वरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अभिवादन भूमी आरग येथे युवा नेते सागर आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिर संपन्न. त्यामध्ये 55 ते 60 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्याचबरोबर महिलांचाही प्रतिसाद कौतुकास्पद होता. आरग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिस्थान आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आंबेडकर प्रेमी साजरी करतात. त्यामध्ये अनेक सामाजिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात येत असते. 4 ते 5 दिवस कार्यक्रम चालू असतात. पूर्ण समाजाकडून या कार्यक्रमामध्ये उत्साहात भाग घेतला जातो.
बोधिसत्व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असे रक्तदान शिबिर सागर आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरास कमीत कमी 52 ते 53 लोकांनी रक्तदान केले असून यात महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असे मानले जाते. या कारणास्तव आयोजकांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास प्रचंड प्रोत्साहन मिळाले. सदरच्या रक्तदान शिबिरासारखे रक्तदान प्रत्येक वर्षी व्हावे हीच माझी इच्छा आहे. जय भीम.